तालुका केमिस्ट अँड डर्गिस्ट संघटनेच्या वतीने केमिस्टांचे हृदय सम्राट श्री जगन्नाथरावजी शिंदे यांचा 75वा वाढदिवसाच्या निमित्तानं शहरातील राम मंदिर येथे रक्तदान शिबीर संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर विनय वाघमारे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार जगदीश जोगदंड, कैलासप्पा कापसे यांची उपस्थिती होती. यावेळी 100 बाटल्यांचा संकल्प करण्यात आला होता. यासाठी विद्यार्थी रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमासाठी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अजय ठाकूर, उत्तम चंद मुथा, शशांक पौळ, प्रकाश आगलावे, निलेश चित्रवार, आकाश बोबडे, मुंजाव लोखंडे, बालाजी भांगे, शेख मुजीब, प्रवीण अग्रवाल, शेख सोहेलसह आदी फार्मासिस्टांनी परिश्रम घेतले. यावेळी शहरातील अनेक प्रदेशांनी या रक्तदान शिबिराला भेट दिली.
23 जानेवारी केमिस्ट हृदय सम्राट माननीय आमदार जगन्नाथप्पा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पूर्णा येथे पूर्णा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या रक्तदान शिबिराच्या उद्घाटनासाठी पूर्णेचे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर विनय वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार सकाळ समूहाचे माननीय जगदीश जोगदंड सर हे उपस्थित होते. आज या रक्तदान शिबिरामध्ये पूर्णेतील सर्वच केमिस्ट बांधवांनी तसेच डॉक्टर बंधू, त्याचबरोबर व्यापारी आणि विविध महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये 51 जणांनी रक्तदान केले. यापुढेही बऱ्याच जणांची नावनोंदणी झालेली आहे. रक्तदानासाठी बरेच इच्छुक आहेत, ते येत आहेत. आमचा आजच्या दिवसाचा संकल्प 101 रक्त बॉटल संकलन करण्याचा आहे. रक्तदान शिबिरासाठी नांदेडचे जीवन आधार या ब्लड बँकेने आम्हाला चांगलं सहकार्य केलं. त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.